नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या खग्रास चंद्रग्रहणाची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर 21 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या खंडग्रास सूर्यग्रहणाबद्दल सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 7 सप्टेंबर 2025 वार रविवार भाद्रपद पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. हे ग्रहण भारतामध्ये दृश्यमान असणार आहे आणि म्हणून या ग्रहणाचे वेधादी नियम हे भारतात राहणाऱ्या नागरिकांना हे पाळायचे आहेत. हे ग्रहण भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण युरोप, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, नॉर्वे आणि अंटार्क्टिका या प्रदेशातूनही दिसणार आहे. याचे वेध कधी सुरू होतात, याचा पर्वकाल किती आहे, या सगळ्याची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा, म्हणजे ही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजेल. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होणार आहे आणि म्हणून याचे वेध हे 8 तास आधी म्हणजे दुपारी 12:37 सुरू होणार आहेत आणि हे ग्रहणाचे वेध ग्रहण मोक्ष कालापर्यंत असणार आहे. या ग्रहण वेधकालामध्ये स्नान करणे, देवपूजा करणे, नित्यकर्मे करणे, त्याचबरोबर जपजप्य करणे ही कर्मे ही करता येऊ शकतात. वेधकाळामध्ये भोजन करणे हे निषिद्ध मानले असल्याने या कालखंडामध्ये भोजन ग्रहण करू नये असे शास्त्रीय मत आहे. परंतु जे वृद्ध आहेत, आजारी आहेत, अशक्त आहेत किंवा वयाने लहान म्हणजे बालक आहेत अशांनी हे चंद्रग्रहण सायंकाळी 5:15 पाळले तरीसुद्धा चालू शकते. आणि या वेधकालामध्ये पाणी पिणे, मलमूत्र विसर्जन करणे, झोप घेणे इत्यादी गोष्टी या करता येऊ शकतात. आता या खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाल किती आहे हे जाणून घेऊया. या ग्रहणाचा पर्वकाल हा एकंदरीत 3.5 तासाचा आहे. रात्री म्हणजे 9:57 ते उत्तर रात्री 1:27 हा ग्रहणाचा पर्वकाल असणार आहे. ग्रहण स्पर्श हा 7 सप्टेंबरला रात्री 9:57 सुरू होत आहे, तर रात्री 11 वाजता याचा संमिलन काल असणार आहे. तर रात्री 11:42 ग्रहणाचा मध्यकाल असणार आहे आणि उन्मीलन रात्री 12:23 असणार आहे. आणि या ग्रहणाचा मोक्ष हा उत्तर रात्री 1:27 असणार आहे. हा एकूण 3.5 तासांचा ग्रहण पर्वकाल असणार आहे. या ग्रहण पर्वकालामध्ये पाणी पिणे, अन्नप्राशन करणे, झोप घेणे, कामविषय सेवन करणे, मलमूत्र विसर्जन करणे इत्यादी गोष्टी या करू नयेत. ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी सायंकाळी 5:15 ग्रहण मोक्ष कालापर्यंत वेधादी नियम पाळावेत आणि या कालखंडामध्ये धारदार शस्त्र वापरणे, कोणतेही काम करणे या गोष्टी करू नये. तर या कालखंडामध्ये जपजाप्य किंवा नामस्मरण हे त्यांच्यासाठी उचित असणार आहे. ग्रहण स्पर्श होताना म्हणजे ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. या पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान इत्यादी करता येऊ शकते. आणि या कालखंडामध्ये म्हणजे ग्रहण पर्वकालामध्ये पूर्वी घेतलेल्या मंत्रांचे पुनश्चरण करायचे असते. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. त्याचबरोबर ग्रहण कालामध्ये सकाळी शिजवलेले अन्न ग्रहणानंतर खाऊ नये असा संकेत आहे आणि म्हणून अन्न जास्त उरणार नाही याची खबरदारी आधीच घेणे हे हितावह असणार आहे. परंतु आपण जे पदार्थ टाकून देऊ शकत नाही म्हणजे दूध, दही, तूप, लोणचे किंवा घरामध्ये भरून ठेवलेले पाणी यामध्ये तुलसी दलपत्र अवश्य टाकावे, त्यामुळे त्याची शुद्धता ही टिकून राहत असते. त्याचबरोबर या ग्रहणाचे राशीपरत्वे फल काय आहे हे सुद्धा आता आपण समजून घेणार आहोत. मेष रास, वृषभ रास आणि कन्या आणि धनुरास यांच्यासाठी हे ग्रहण शुभ असणार आहे. तर मिथुन, सिंह, तुला आणि मकर या राशींसाठी संमिश्र फलदायी असे हे चंद्रग्रहण असणार आहे. तर कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना हे ग्रहण अनिष्ट सांगितलेले आहे. ज्यांना हे ग्रहण अनिष्ट सांगितलेले आहे त्यांनी आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी हे ग्रहण पाहू नये. आणि त्याचबरोबर दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजे भाद्रपद अमावस्येला खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे. परंतु हे सूर्यग्रहण भारतातून दृश्यमान असणार नाही आणि म्हणून भारतात राहणाऱ्या नागरिकांनी याचे कोणतेही वेधादी नियम हे पाळू नयेत असे ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहे. कारण ज्योतिषशास्त्र हे दृश्य घटनांवर आधारित असते. जसे उदाहरणार्थ आपण सूर्योदय होतो आणि सूर्यास्त होतो असे मानतो, परंतु प्रत्यक्षात सूर्यास्त आणि सूर्योदय हे होतच नाही. सूर्य हा स्थिर आहे, परंतु सूर्योदय होतो आणि सूर्यास्त होतो असे आपल्या नजरेला दिसते आणि म्हणूनच आपण सूर्योदय आणि सूर्यास्त होतो असे मानतो. आणि म्हणूनच दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी होणारे खंडग्रास सूर्यग्रहण हे भारतातून दृश्यमान नसल्याने भारतातील नागरिकांनी याचे कोणतेही वेदादी नियम पाळण्याची गरज नाही असे पंचांगामध्ये सुद्धा नमूद केलेले आहे. अशा रीतीने आज आपण चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या दोनही ग्रहणांची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.